तर मित्रांनो, या सिरियलला हिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो सिरियलची कास्टिंग. सिरियलमध्ये मधुराणी गोखले आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मुख्य भूमिका आहेत. मधुराणी गोखले ह्या याआधी आपल्याला सुपरहिट सिरियल आई कुठे काय करते या सिरियलमध्ये मुख्य भूमिकेत दिसल्या होत्या आणि याच सिरियलमधून त्या घराघरात पोहोचल्या होत्या. तसेच याआधी सुपरहिट चित्रपट नवरा माझा नवसाचा यामध्ये देखील त्या दिसल्या होत्या. मधुराणी गोखले यांच्यासोबत या सिरियलमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे देखील मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. यात ते महात्मा ज्योतिबा फुले यांची मुख्य भूमिका साकारणार आहेत. दोघांनी आपला रोल परिपूर्ण व्हावा यासाठी खूप मेहनत घेतली आहे. तसेच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी मधुराणी गोखले आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या साहित्याचं खूप वाचन केलं होतं. त्यामुळे सिरियलची जबरदस्त कास्टिंग हा या सिरियलला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, या सिरियलबद्दल एक इंटरेस्टिंग पॉईंट सांगायचं झालं तर या सिरियलची निर्मिती स्वतः डॉक्टर अमोल कोल्हे यांनी त्यांच्या जगदंब क्रिएशनद्वारे केली आहे. मित्रांनो, या सिरियलला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे या सिरियलमधील सिरियलचं टायटल ट्रॅक म्हणजे मुख्य गाणं. मित्रांनो, 2019मध्ये स्टार प्रवाहावरच आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सिरियलचं टायटल ट्रॅक माझा भीमराया या टायटल ट्रॅकप्रमाणेच मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या सिरियलचं टायटल ट्रॅक देखील आदर्श शिंदे आणि उत्कर्ष शिंदे यांनी बनवलं आहे. आणि मुख्य म्हणजे या टायटल ट्रॅकचं लेखन देखील आदर्श आणि उत्कर्ष यांनीच केलं आहे. त्यामुळे या सिरियलचं टायटल ट्रॅक या सिरियलला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, या सिरियलमधील शूटिंग लोकेशन खूपच चांगल्या प्रकारे दाखवले गेले आहेत असं या सिरियलच्या प्रोमोमधून दिसत आहे. तसेच 2025-26चं भान ठेवून ही शूटिंग लोकेशन दाखवली गेली आहेत. आता या सिरियलचं एक्झॅक्ट शूटिंग नेमकं कुठं झालं आहे याबद्दलची अधिकृत माहिती रिव्हील करण्यात आलेली नाही. 1800च्या शतकातील घरे, शाळा, नगरे, शहरे हे 2025-26चं भान ठेवून अगदी चांगल्या प्रकारे दर्शवले गेले आहेत. त्यामुळे शूटिंग लोकेशन हा या सिरियलला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, या सिरियलला सुपरहिट ठरवणारा चौथा आणि शेवटचा स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो या सिरियलचं जबरदस्त लेखन आणि दिग्दर्शन. या सिरियलच्या प्रोमोमधील डायलॉग आणि सीन अतिशय चांगल्या प्रकारे दाखवले गेले आहेत. त्यामुळे या सिरियलचं जबरदस्त लेखन आणि दिग्दर्शन हा या सिरियलला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देऊ इच्छितो की मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही सिरियल येत्या 5 जानेवारी 2026पासून स्टार प्रवाहावर प्रसारित होणार आहे.